पिंपरी चिंचवडच्या गजबजलेल्या वस्तीत एका टोलेजंग इमारतीमधील फ्लॅटचं दार जेव्हा पोलिसांनी ठोठावलं तेव्हा त्यांना वाटलं की एखादा छोटा ड्रग्ज रॅकेट हाती लागेल. पण दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून पुण्याच्या अट्टल गुन्हेगारांना हाताळणाऱ्या पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. एखाद्या सिनेमात शोभावा असा सेटअप, चकाकणारे दिवे, वातानुकूलित यंत्रणा आणि त्या बंद खोलीत डोलणारी हिरवीगार झाडं. पण ही झाडं तुळशीची किंवा शोभेची नव्हती, तर चक्क करोडो रुपयांच्या गांजाची होती. एखादा माणूस आपल्या घराच्या गॅलरीत झाडं लावतो, पण पिंपरी चिंचवडच्या एका बहादराने थेट घरालाच गांजाचं शेत बनवलेलं होतं. बाहेरून पाहणाऱ्याला वाटायचं की या बंद घरात कोणीतरी I T engineer राहत असेल, पण आतमध्ये चालला होता गांजा बनवण्याचा प्लॅन. पोलिसांनी जेव्हा या घराची झडती सुरू केली तेव्हा एकामागून एक धक्कादायक गोष्टी समोर येत गेल्या. तब्बल चार कोटी रुपयांच्या गांजाचा साठा पाहून वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील चक्रावले की शहरात इतका मोठा उद्योग इतके दिवस सुरू कसा होता. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली ती पुणे शहरातल्या एका छोट्याशा धाडीतून. पुणे पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलेलं होतं. त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्याने एक नाव सांगितलं आणि पोलिसांच्या तपासाची सुई पिंपरी चिंचवडमध्ये वळाली. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की ह्या फक्त गांजा साठवणारा अड्डा असेल, पण जेव्हा पथकाने संबंधित आरोपीच्या घरावर छापा टाकला तेव्हा तिथे जे पाहून कोणाचाही विश्वास बसणार नाही अशी परिस्थिती होती. या आरोपीने गांजा पिकवण्यासाठी शेताची वाट पाहिली नाही किंवा ग्रामीण भाग निवडला नाही. त्याने तंत्रज्ञानाचा वापर करून हायड्रोपोनिक्स पद्धतीने घराच्या बंद खोलीतच गांजाची लागवड केली होती. झाडांना सूर्यप्रकाश मिळावा यासाठी खास प्रकारची लाईट सिस्टीम, पाण्यासाठी ठिबक सिंचनासारखी व्यवस्था आणि वासाचा बाहेर पत्ता लागू नये म्हणून वापरलेली एक्झॉस्ट फॅन्स, हे सगळं पाहून पोलीस देखील चक्रावले. हा केवळ गांजा नव्हता तर हे पूर्णपणे व्यावसायिक रॅकेट होतं. घराची झडती घेतल्यावर पोलिसांना तिथे गांजाची लहान मोठी झाडं सुकून विक्रीसाठी तयार केलेला गांजा आणि लागवडीसाठी लागणारी रसायने व खते मोठ्या प्रमाणात आढळून आली. एखाद्या प्रोफेशनल नर्सरीमध्ये जशी झाडांची काळजी घेतली जाते तशीच काळजी या गांजाच्या झाडांची घेतली जात होती. या कारवाईत पोलिसांनी जो साठा जप्त केला आहे त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील किंमत सुमारे चार कोटी रुपये इतकी अवाढव्य आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात अंमली पदार्थांच्या वाढत्या विळख्यामुळे आधीच नागरिक चिंतित आहेत. त्यात आता अशा प्रकारे घराघरात गांजा पिकवण्याचे प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. हा आरोपी इतका हुशार होता की त्याने आपल्या हालचालींच्या शेजाऱ्यांना देखील पत्ता लागू दिला नाही. खिडक्यांना कायम पडदे, एसीचा सततचा आवाज आणि बाहेरून नेहमी कुलूप लावल्यासारखं वातावरण, यामुळे कोणालाही संशय देखील आला नाही की आत काय शिजतंय.
पोलिसांच्या मते हे केवळ स्थानिक रॅकेट नसून याचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय तस्करांशी जोडलेले असण्याची शक्यता आहे. या गुन्ह्याचा जो मास्टर माइंड पोलिसांनी पकडला आहे तो या व्यापारातला बादशहा मानला जातोय. त्याने केवळ गांजा पिकवलाच नाही तर त्याची विक्री करण्यासाठी एक मोठं जाळं निर्माण केलं होतं. पुण्यातील उच्चभ्रू तरुण आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हे अंमली पदार्थ पुरवले जात असल्याचं पोलिसांना संशय आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा गांजा अत्यंत उच्च दर्जाचा होता, ज्याला बाजारात मोठी मागणी असते. सामान्य गांजांपेक्षा याची किंमत कैक पटीने जास्त असते. आरोपीने हा प्रयोग करण्यासाठी इंटरनेटचा वापर करून गांजा लागवडीचे धडे गिरवलेले होते. एका सामान्य माणसाने गुन्हेगारी जगात इतकी मोठी झेप कशी काय घेतली आणि त्याला या कामात कोणी कोणी मदत केली याचा तपास आता पुणे पोलीस युद्ध पातळीवर करत आहेत. या कारवाईमुळे पुणे पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करांचे कंबरडे मोडलेले आहे. चार कोटींचा साठा जप्त करणे ही पुणे पोलिसांची अलीकडच्या काळातील सर्वात मोठी कामगिरी मानली जात आहे. शहरात ड्रग्ज फ्री पुणे मोहिमेला यामुळे मोठं बळ मिळालेलं आहे. मात्र या घटनेनं एक मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तुमच्या शेजारच्या बंद घरात नक्की काय सुरू आहे याची आपल्याला कल्पना आहे का? कारण गुन्हेगार आता जंगलात नाही तर तुमच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये आपले अड्डे बनवत आहेत. या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी पुणे पोलिसांनी अत्यंत गोपनीय पद्धतीने सापळा रचला होता. आरोपीला जराही सुगावा लागू न देता पोलिसांनी ही धाड टाकली. जर हा साठा बाजारात गेला असता तर कित्येक तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. जप्त केलेल्या गांजाच्या वजनावरून आणि गुणवत्तेवरून हे लक्षात येतं की आरोपीचा प्लान हा व्यावसायिक असून मोठ्या स्तरावर नेण्याचा होता. तपासात आता नवीन माहिती समोर येत आहे की हा गांजा केवळ पुण्यातच नाही तर परराज्यात देखील पाठवला जाणार होता. आरोपीने यासाठी कुरिअर सेवा आणि खासगी वाहनांचा वापर करण्याची तयारी केलेली होती. पोलिसांना काही डायरी आणि मोबाईल रेकॉर्ड सापडलेले आहेत, ज्यातून अनेक बड्या नावांचा खुलासा होण्याची शक्यता आहे. हा केवळ एक गुन्हा नसून पुण्याच्या सामाजिक आरोग्यावर झालेला मोठा हल्ला आहे. नागरिकांनी आता संशयास्पद हालचालींकडे दुर्लक्ष करू नये असं आवाहन आता पोलिसांनी केलेलं आहे. जर एखाद्या घरातून विचित्र वास येत असेल किंवा तिथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या हालचाली संशयास्पद वाटत असतील तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधणे गरजेचे आहे. कारण हा गांजाचा व्यापार आपल्या घरापर्यंत कधी पोहोचेल हे सांगता येत नाही. पिंपरी चिंचवडमधील ही घटना म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या गुन्हेगारीसाठी केलेला गैरवापर आहे. शिक्षण आणि तंत्रज्ञानाच्या नगरीत अशा प्रकारे गांजाची शेती होणे हे दुर्दैवी आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहे आणि त्याची कसून चौकशी सुरू आहे. या रॅकेटमध्ये सहभागी असलेल्या इतर सहकाऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके वेगवेगळ्या शहरात रवाना झाली आहेत. पुण्याच्या या बहादराचा हा उद्योग त्याला आता तुरुंगाची हवा खेळायला लावणार आहे. चार कोटींचा गांजा आणि हायटेक शेतीचं हे प्रकरण पुण्याच्या गुन्हेगारी इतिहासातील एक धक्कादायक प्रकरण म्हणून नोंदवलं गेलंय. पोलीस आता या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन या व्यवसायाचा संपूर्ण पुरवठा साखळी उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत आहेत. या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.